हाय नमस्कार, मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलवर. तर आज आहे संडे, तर Sunday special काहीतरी झालंच पाहिजे म्हणून मग झणझणीत असा मिसळ करण्याचा बेत ठरला. तर रात्रीच अचानक ठरलं की उद्या आपण मिसळ बनवूयात आणि त्याच्यामुळे मटकीला काही एवढेसे मोड आलेले नव्हते, पण बाहेरची विकत आणण्यापेक्षा घरची कधीही चांगली, म्हणून जे आहे ते जेवढे आले तेवढे ठीक म्हटलं आणि थोडीशी मटकी कुकरला लावायला घेतली. तर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं, थोडंसं मीठ, हळद आणि एक जे आहे ते तमालपत्र जे टाकून कुकरची अगदी आपल्याला एक शिट्टी जी आहे ती काढून घ्यायची आहे. आणि जास्त जर मटकी शिजली तर ते मिसळमध्ये एकदम घट्ट होऊन जाते, त्यामुळे मटकी जी आहे ते आपल्याला थोडीशीच एक शिट्टी काढून घ्यायची आहे. आणि एका बाजूला गॅसवर जे आहे मटकी ठेवली आणि दुसऱ्या बाजूला लगेच झटपट असा मसाला बनवायला घेतला. तर मिसळ बनवायला काही जास्त उशीर लागत नाही, अगदी थोड्या वेळात जी आहे ती मिसळ बनते. फक्त त्याच्यासाठी एक दिवस अगोदरची तयारी म्हटली तर फक्त मटकीला जे आहे ते आपल्याला मोड आणून ठेवावे लागतात, नाहीतर झटपट होऊन जाते. तर इथं मी दोन ते तीन जे आहेत ते कांदे घेतलेले आहेत आणि ते आपल्याला चांगले खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. त्याच्यामध्येच मी इथं जे खिसलेलं खोबरं होतं ते टाकलेलं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये लसणाच्या दहा ते बारा पाकळ्या टाकल्या आणि थोडंसं अद्रक. तर एवढा सिंपल असा मसाला बनवायचा आहे, त्यामुळे पण मिसळ जी आहे आपली ती खूप छान होते. तर या सर्व गोष्टी आपल्याला थोड्याशा खरपूस रंग येईपर्यंत छान अशा भाजून घ्यायच्या आहेत. आणि तो मसाला तयार होत होताच तोपर्यंत कुकरची एक शिट्टी पण झाली आणि त्याच्यानंतर जो मसाला बनवला होता तो थंड झाला आणि लगेच मी जे आहे ते मिक्सरच्या भांड्यामध्ये ते वाटून घेतलं. आपला मसाला पण तयार झाला होता आणि मटकी पण जी आहे ती शिजलेली होती. मग लगेच मी जे आहे ते मटकीला फोडणी द्यायला घेतली. ज्या कढईमध्ये जे मी मसाला बनवला होता त्याच कढईमध्ये मी थोडंसं तेल टाकलं. तेलामध्ये थोडेसे आपल्याला जे आहे ते जिरे मोहरी टाकली आणि त्याच्यानंतर थोडेसे खडे मसाले टाकले. तर खड्या मसाल्यामध्ये मी एक स्टार फूल, एक ते दोन ब ज्या मोठ्या इलायची असतात त्या आणि दोन दोन जे तुकडे आहेत ते मी दालचिनीचे इथं टाकलेले आहेत. त्यामुळे जो दुसरा जो आपला विकत्रीचा गरम मसाला असतो ना तो टाकायची अजिबात गरज पडत नाही. तर याच मसाल्याने जो आहे तो फ्लेवर खूप छान येतो आणि तो मसाला थोडासा भाजल्यानंतर त्याच्यामध्ये जे आपण वाटण बनवलं होतं ते घालायचं आहे. आणि हे वाटण छान असं तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत ते वाटण पूर्णपणे शिजलं जात नाही, म्हणजे त्याच्यामधून जे तेल सुटत नाही तोपर्यंत ते छान असं परतून घ्यायचं आहे. आणि तेल सुटायला सुरुवात झाली की लगेच आपल्याला त्याच्यामध्ये जे आपले मसाले आहेत ते घालायचे. तर सुरुवातीला मी जे आहे ते इथं मीठ घातलं, मिठामुळे जे आहे ते मसाला जो आपला लवकर परतला जातो. आणि आता मीठ वगैरे मिक्स झालं, त्याच्यानंतर जे घरगुती आपलं काळं तिखट असतं तेच मी इथं वापरते. तर एक चमचा घेतला आणि लाल तिखट जे आहे ते दोन ते तीन चमचा घेतलं. तर मिसळ जी आहे तशी झणझणीत व्हायला पाहिजे म्हणून मी तिखट जे आहे थोडंसं जास्त वापरलं आणि त्याच्यामध्येच एक चमचा जे आहे मी धना पावडर टाकली. आणि हे मसाले पण जो अगोदरचा मसाला होता त्याच्यामध्ये पूर्णपणे मिक्स झाले पाहिजेत. आणि हे वाटण पण आपल्याला तेल सुटेपर्यंत आणखीन एक वेळेस परतून घ्यायचं आहे.
आणि तो थोडंसं तेल सुटायला सुरुवात झाली की जे आपण मटकी शिजवलेलं पाणी होतं तेच मी एक पळी जे आहे ते पाणी याच्यामध्ये घातलं आणि आणखीन एक वेळेस मसाला छान परतून घ्यायला ठेवला. तर इथं तुम्ही पाहू शकता की म मसाल्याला जो आहे तो कलर पण किती छान आलेला आहे आणि मसाला पूर्णपणे आपला परतलं, तेल सुटायला सुरुवात झाली. त्याच्यामध्ये जी आहे ती मी मटकी टाकून घेतली आणि मटकी ही पातळच असाय, म्हणजे जो मिसळचा रस्सा आहे तो पातळच असायला हवा, कारण ज नंतर पण आपण जेव्हा फरसाण टाकतो त्याच्यामध्ये मिसळचं तेव्हा ते जास्तीच घट्ट होऊन जातं. म्हणून सुरुवातीलाच आपण जो रस्सा बनवणार होतो जरा पातळ बनवायचा, त्यामुळे मी काय केलं, जेवढं पण मटकीला शिजण्यासाठी पाणी ठेवलं होतं ते टाकलं आणि आणखीन थोडंसं पाणी जे आहे ते कोमट करून घेतलं आणि ते पण पाणी जे आहे मिसळमध्ये ॲड केलं. तर तिथं छान असं आपला मटकी म्हणजे मिसळला कट पण खूप छान आलेला आहे आणि कलर पण खूप छान आलेला होता. आणि झटपट अशी घरगुती मिसळ बाहेरचं आणण्यापेक्षा घरी बनवलेलं कधीही चांगलं. तर मी काय करते, आठवड्यातून एक ते दोन वेळेस असं काहीतरी वेगळं बनवते, त्यामुळे बाहेर जाण्याची इच्छा पण होत नाही आपण, कारण घरीच बनवून खाल खातो, त्याच्यामुळे बाहेर जाण्याची एवढी काही इच्छा होत नाही. आणि शेवटी कोथिंबीर टाकली तर कोथिंब कोथिंबीरीशिवाय आपली भाजी काही पूर्ण होत नाही कोणतीही. तर इथं तुम्ही पाहू शकता किती छान असा मिसळला जो आहे तो रंग पण आलेला आहे आणि फ्ल ज्याचा वास पण एवढा छान येत होता की वास. आणि त्याच्यानंतर लगेच ऋतूचे पप्पा आणि त्यांचे एक मित्र आले होते, त्यांच्यासाठी मी लगेच इथं ताट बनवायला घेतलं मिसळचं. आणि दोघांनाही मी पटपट असं ताट जे आहे ते बनवून. आणि सकाळी जे आहे ते मिसळचं पोट भरून नाश्ता झाला होता, त्यामुळे दुपारी काही जेवायची इच्छा नव्हती. म्हणून म्हटलं आज तुमच्यासोबत माझ्या घरामध्ये असलेले जे पण काही झाडं आहेत तर त्यांची काळजी मी कशी घेते किंवा त्या झाडांची ग्रोथ येण्यासाठी मी काय काय करते हे शेअर करणार आहे. तर माझ्याकडे असे चार पाच जे आहे ते मनी प्लांट आहेत आणि पाच जे आहे ते जे इंडोर प्लांट्स असतात तर ते आहेत, तेच आज मी तुमच्यासोबत शेअर करते की मी त्यांची काळजी कशी घेते. तर सुरुवातीला तर मी तुमच्यासोबत शेअर केले की माझ्याकडे एवढे असे झाडं आहेत. तर काय करते मी, सर्व जे झाड आहे ते सुरुवातीला खाली जे आहे ते टेबलवर ठेवून घेते. म्हणजे काय होतं की सगळ्या झाडांमध्ये आपल्याला चेक करता येतं की कोणत्या झाडामध्ये जर मातीच्या मातीमध्ये लावलेली झाडं आहेत तर त्यांना माती टाकायची गरज आहे का किंवा खत टाकायची जी आहे ते गरज आहे का, नाहीतर काही झाडं मी जास्तीचे जे आहेत ते पाण्यामध्येच लावलेले असतात. तर पाण्यामध्ये लावलेल्या झाडांचं काय होतं की दोन चार दिवस जरी झाले तर त्यांची मुळं जी आहेत ते खाली सडायला चालू होतात.
तर इथं जे पण काही माझे झाडांची पानं जी आहेत ती पिवळी पडलेली होती ती सुरुवातीला तर मी काढून घेतली. आणि जे पण झाडं जे मनी प्लांट आहेत जे मी पाण्यामध्ये लावलेले आहेत तर ते मी नळाच्या म्हणजे पाण्याखालीच ठेवून पूर्णपणे त्यांना स्वच्छ असं धुवूनच घेते, कारण पाण्यामध्ये ठेवलेले असतं त्याच्यामधलं जे पाणी आहे ते पण मला चेंज करायचं असतं. तर हे काम माझं दोन चार दिवसाला मी एक वेळेस करतेच असं, कारण पाण्यामध्ये ठेवलेले मुळांचे झाड आहेत ना लवकर सडले जातात. तर इथं तेच माझं चालू आहे. तर तुम्ही पाहू शकता इथं दोन चार दिवसच झाले असतील तर मुळांची पूर्णपणे जे मूळ आहेत खालचे ते सडलेले आहेत आणि त्याच्यामुळे काय होतं की तसंच जर ठेवलं तर त्यांची ग्रोथ पण छान होत नाही आणि ते ना वरतीचे पानं जे आहेत ते पिवळे पिवळे पडायला चालू होतात. तर मी एक पण जे प्लांटर आहेत ते विकत आणलेले नाहीत, जे आपल्या घरामध्ये कप असतात तर तेच काही काही त्याचे दांडे फुटलेले होते तर ते झा घेतले मी आणि त्याच्यामध्येच मी झाडं वगैरे म्हणजे मनी प्लांट जे आहे त्याची ग्रोथ करत असते. तर डायरेक्ट मी काय करते की जर मला मनी प्लांट मातीमध्ये लावायचं असेल तर डायरेक्टली कट करून मी मातीमध्ये लावत नाही, तर त्याची ग्रोथ व्हायला खूप उशीर लागतो. त्यामुळे मी काय करते की पाण्यामध्येच हे जे आहे ते आठ ते दहा दिवस ठेवते, त्याच्यामुळं मुळांना मुळं जे आहे ते थोडे थोडे फुटायला चालू होतात आणि त्याच्यानंतर जे आहे ते मी मातीमध्ये लावून घेते. तर काही जर पाणी खाली असेल आणि त्याचे जर कटिंग्स ज्या आहेत त्या छोट्या छोट्या झाल्या असतील तर मी रबर लावून ठेवते, जेणेकरून ते सर्व बुडं जे आहे ते एकत्रित पाण्यात राहतील आणि त्याच्यामुळे त्याची ग्रोथ पण छान होईल. आता हे लकी बांबूचं ट्री आहे ते मी मागच्या आठवड्यात मागच्या आठवड्यात किंवा पंधरा वीस दिवस झाले असतील आणलेलं असेल ते झाड, तर त्याला काय करायचं की त्याची मुळं जिथपर्यंत डीप होतील तितकंच त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि त्याचं रेग्युलरली दोन ते दिवसाला जे आहे ते पाणी चेंज करायचं. आणि आता ते दाखवलं तुम्हाला कशा प्रकारच्या ज्या आहेत ते झाडांवर आळ्या वगैरे पडलेल्या आहेत, तर मला माहिती नाही हे कसल्या आळ्या वगैरे आहेत. तर मी हे झाडं जे आहे ते पूर्णपणे असे नितळायला ठेवले, त्याचं पाणी जे आहे ते पूर्णपणे जे आहे ते तिथंच बेसिनमध्येच नितळायला ठेवलं, कारण इकडं आणून ठेवलं तर मग ते खाली टिपॉयवर सांडून जाईल, त्याच्यामुळे तिकडंच ठेवले ते झाडं. आणि लगेच मी जे माझ्याकडे स्ने स्नेक प्लांट आहे किंवा हे पाम ट्री आहे तर ते पण लगेच कपड्याने जे आहे ते पुसून घेतलं. आणि हे आहे कुबेराचं प्लांट असं म्हणतात, त्याच्यामुळे घरात आपल्या धनसंपदा येते, घरात पॉझिटिव्हिटी येते. तर हे पण प्लांट मी घरात ठेवते. तर ज्यावेळेस मी आणलं होतं ते अगदी छोटंसं होतं आणि याची भरभर जे आहे त्याची ग्रोथ व्हायला चालू झालेली आहे. तर ह्याची पण मी थोड्या दिवसांनी कटिंग्स करून दुसऱ्या ज्या आहे प्लांटरमध्ये ते लावून घेणार आहे. आणि थोडे दिवस झाले जे माझ्या मनी प्लांटवर आहे ते व्हाईट व्हाईट कलरचे थोडेसे किडे पडलेले होते. तर मी जेव्हा नर्सरीमध्ये गेले ते मी त्यांना सांगितलं की असं असं झालेलं आहे. तर त्यांनी मला ही बॉटल जी आहे ती औषधाची दिली आणि ते म्हटले की चार पाच दिवसाला आपण चार पाच दिवसानंतर तुम्ही जे आहे ते त्याच्यावरती स्प्रे करा. तर खरंच बॉटल जी ही औषध आहे तर खरंच खूप इफेक्टिव्ह आहे. तर मी काय करते, दोन चार दिवसाला तेव्हा झाडांवर जे आहे ते स्प्रे करते, तर ते पांढरे पांढरे किडे जे आहे ते माझे कमी व्हायला सुरुवात झाली आणि मनी प्लांटची ग्रोथ वाढायला पण चालू झालेली आहे. तर काय व्हायचं, ते किडे ना जिथं कोंब फुटायला सुरुवात झाली तर तिथंच ते जाऊन बसायचे आणि तेच खाऊन घ्यायचे. त्याच्यामुळे मनी प्लांट जे आहे ते माझी ग्रोथ अजिबातच होतच नव्हती. त्याच्यामुळे मी जे आहे ते औषध आणलं आणि आता खरंच खूप छान ग्रोथ व्हायला सुरुवात झालेली आहे मनी प्लांटची. तर इथं पाहू शकता तुम्ही खूप असे गुच्छच्या गुच्छ जे आहे ते यायला लागले. त्यानंतर जे स्नेक प्लांट आहे त्याच्यावरती पण मी थोडंसं औषध जे आहे ते स्प्रे केलं आणि दुसरं जे पाम ट्री आहे त्याच्यावर पण मी औषध जे आहे ते स्प्रे केलं. आणि मी कटिंग्स कशा करते हे तुमच्यासोबत शेअर करते. तर काय करते मी, जेव्हा एखादी फांदी जी आहे मोठ्या झाडांची ती जास्त वाढलेली असेल तर तिथून मी कटिंग्स घेते. तर अशा प्रकारचे दोन मूळ असणारे कटिंग्स घ्यायच्या, जेणेकरून एक मूळ जे आहे ते आपल्या पाण्यामध्ये डीप राहील आणि एक मूळ जे आहे ते कोंब फुटण्यासाठी वरती राहील. तर अशा प्रकारचे मी दोन कोंब असतील असे कटिंग्स घेते आणि त्या जी खालची साईड आहे त्याला एका रबरनी पॅक करते, ज जेणेकरून ते पाण्यामध्ये पूर्णपणे डीप होईल आणि एकसारखं जे आहे ते मुळं फुटायला सुरुवात होतील. तर काय कधी कधी काय करायचं की आपल्या जे घरात म्हणजे डाळ वरण भाताला कुकर लावतो तेव्हा डाळ भात आपण धुवून घेतो, तर त्याचं पण जे पाणी आहे ते मी साठवते आणि मग एक दिवस जे आहे तो त्यांनी पण स्प्रे करते. त्याच्यामुळे ज आपलं झाड जे आहे ते खूप छान हिरवंगार असं दिसतं. तर तांदळाचं पाणी हे झाडांना जे आहे ते फर्टिलाइज करण्याचं काम करतं. तर असंच काहीतरी घरगुती उपाय पण आपण झाडांसोबत करू शकतो आणि झाडांची ग्रोथ ही आपली छान प्रकारे जी आहे ती होऊ शकते. तर इथं मी थोडे थोडे दिवसांनी जे आहे ते कटिंग्स करत राहते. तर एकदमच पूर्ण झाडाची कटिंग्स करत नाही, तर पाच सहा महिन्यातून किंवा जे झाड जास्त चांगलं वाढलेलं असेल तर त्याचीच कटिंग्स करते. तर इथं पाहू शकता त्यानंतर सर्व झा झाडांना पाणी वगैरे टाकलं आणि मी जागच्या जागी जे आहे ते झाडं वगैरे ठेवून दिले.
Hey, stop now.
तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि प्लीज प्लीज आपल्या चॅनलला जे आहे ते सबस्क्राईब करा.